आता आपल्याला गत्यंतर नाही आणि आपला आहे जो पैसा, मराठा समाजाकडे पैसा नाही अशातला भाग नाही. मराठा समाजाकडे प्रचंड पैसा आहे, पण तो कसा आणि कुठं खर्च करावा याचा ज्ञान आपल्याकडे कमी आहे. त्याच्यामुळे आपली सगळी गल्लत होत चाललेली आहे. आज ज्या पद्धतीने लग्न आपले होत आहेत, कोरोना काळातही लग्न झाले, पाच लोकांमध्ये झाले, दहा लोकांमध्ये झाले, पन्नास लोकांमध्ये झाले, ते लग्न व्यवस्थित चालले, त्यांचे संसार. पण आज ज्या घाणेरड्या पद्धतीने आपल्या श्रीमंतीचं विभत्स प्रदर्शन मराठा समाज करतोय ते अतिशय निंदनीय आहे, निषेधार्ह आहे. प्री वेडिंग शूट हा कुठला प्रकार? तीस टक्के लग्न मोडलेले आहेत त्या प्री वेडिंग शूटचे. आकडेवारी आहे माझ्याकडे, कोणाला पाहिजे असेल तर. हे सगळं बंद झालं. हे हे सरकारकडे विषय नाही, हे आपल्या समाजाचे प्रश्न आहेत. आपण समाज स्तरावर, आपल्या संघटनात्मक स्तरावर लोकांचं प्रबोधन करून हे विषय संपवले पाहिजे. आज जैन समाज असेल, प्रचंड श्रीमंत आहे. आपल्या देशातली साठ टक्के संपत्ती फक्त दोन टक्के जैन समाजाकडे. त्यांचे लग्न बघा, डीजे नसतो, वेळेवर लग्न लागलं नाही तर लोक निघून जातात. पाच पदार्थांपेक्षा जास्त पदार्थ लग्नात असले तर लोक तिथं जेवत. पैशाचा योग्य विनियोग कसा करायचा हे जे आदर्श आहेत हे आपण का घेतलं? चुकीचे आदर्श तर घेतो आपण, ज्याच्याकडे जे चांगलं आहे त्याच्याकडून ते घेतलं पाहिजे. या पद्धतीने आता आपल्या मराठा समाजाने, बहुजन समाजाने वाटचाल करणे नितांत गरजेचं आहे. माझं त्या रथयात्रेच्या निमित्ताने म्हणणं आहे, इथून पुढे जो मोठा लग्न करेल मराठा समाजातला, त्याच्या लग्नावर मराठा समाजाने बहिष्कार घालावा. त्याच्याशिवाय आपल्याला इलाज नाही. या पद्धतीने जाणं आपल्याला खूप गरजेचं आहे. युवा पिढीची अतिशय वाईट अवस्था झालेली आहे, ही आपल्याला बदलावं लागेल. हे जे काही सगळं आपलं रॉ मटेरियल आहे, कुठल्याही तुम्ही खेड्यात गेले, चाळीशी जवळ आलेले मुलं आज त्यांचे लग्न नाही, व्यापार नाही, धंदा नाही, नोकरी नाही, याच्यातून जे सगळे फ्रस्ट्रेटेड युवा आहे हा कुठे ना कुठं कधी ना कधी त्याचं जे फ्रस्ट्रेशन आहे, शेवटी मग भिडेसारखे किडे हे येतात आणि यांचा दंगपर होतो आणि मग या मुलांचं सगळं आयुष्य असं बर्बाद होतं. हे आपण अनेक उदाहरणं बघितलेलं आहे. त्याच्यामुळे कुटुंबातला असेल, समाजातला असेल, आपल्या आपला संवाद हे वाढवणं गरजेचं आहे. कारण व्यक्ती, कुटुंब, समाज आणि राष्ट्र ही शृंखला आहे. त्या दृष्टीने या जिजाऊ रथ यात्रेचं आम्ही आयोजन केलेलं आहे. प्रबोधन हा एक भाग आहे, पण नवीन आव्हान जे आपल्या समाजासमोर येणार आहे त्याच्यासाठी समाजाला अवगत करणे आणि तयार करणे हाही एक हेतू या रथयात्रेच्या मागे आहे. पुन्हा एकदा भर उन्हामध्ये आपण आपलं आमचं सर्वांचं जे स्वागत केलं त्याबद्दल आपले मनापासून मी आभार मानतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
धन्यवाद आदरणीय दादा. की जिजाऊ रथयात्रेचा उद्देश काय आहे हा प्रमुख उद्देश आपण समजून सांगितला. शेतात काय पिकतं याच्यापेक्षा बाजारात काय विकतं हे तुम्ही पिकवायला शिका, हा छान संदेश दिला दादा. त्याचबरोबर मोठमोठे आपण हौसे खातर लग्न करण्यापेक्षा तोच पैसा आपण आपल्या मुलांच्या भवितव्यासाठी जर वापरला तर खरोखरच आज समाजाला कुठेतरी आपला जो बडेजावपणा आहे तो बडेजावपणा आपल्याला कमी करून ज्या खेडेकर साहेबांनी आपल्याला पाच सत्ता सांगितल्या होत्या त्या पाच सत्ता ताब्यात घेण्याची गरज आहे. आणि त्याचबरोबर मराठा सेवा संघाचा हा उद्देश आहे की मराठा तुका मेळावा आणि गुणदोषासहित स्वीकारा या वापराप्रमाणे ही जी मोठ्या भावाची भूमिका आहे, जो बहुजन समाज मराठा सेवा संघाने एकसंघ जोडलाय तीच भूमिका आपल्याला कायम ठेवून जायची आहे. आणि या जातीपातीचं जे वातावरण पेटलेलं आहे ते न पेटवता आपल्याला पुन्हा एकदा गुन्ह्या गोविंदांना वागायचं आहे. हाच मराठा सेवा संघाचा संदेश घेऊन आपल्याला सर्वांना पुढे जायचं आहे. हा संदेश आदरणीय दादा आपण सर्वांना दिला. आदरणीय दादा, आपले मनपूर्वक आभार. यानंतर जिजाऊ ब्रिगेडच्या प्रदेश प्रवक्त्या या बीडच्या भूमिपुत्र असणाऱ्या आदरणीय रेखाताई सूर्यवंशी यांना विनंती करतो की दोन मिनिटात आपलं मनोगत व्यक्त करावं.
आदर्श मातृत्व राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब स्त्री दलित अत्याचारित पीडित रयतेच्या कल्याणासाठी उद्धारासाठी ज्या ज्या महामानवांनी कार्य केलं त्या महा महामानवांना आणि महानायकांना मी या ठिकाणी प्रथमतः मानवंदना देते. आदरणीय विचारपीठ, आजच्या या मराठा जोडो अभियान जिजाऊ रथयात्रेसाठी उपस्थित माझे सर्व बांधव आणि उपस्थित सर्व भगिनी, सर्वांना सस्नेह जय जिजाऊ. मराठा जोडो अभियान आज या ठिकाणी मराठा सेवा संघाकडून राबवण्यात आलेला आहे. कारण आजची सामाजिक परिस्थिती जर पाहिली तर संपूर्ण Mahrashtra आज पुन्हा एकदा दंगलग्रस्त वातावरणानं होरपळून निघालेला आहे आणि ह्या होरपळून निघालेल्या वातावरणामध्ये कुठेतरी एक आशादायक चित्र येणाऱ्या पिढीच्या समोर निर्माण करण्यासाठी आज मराठा सेवा संघानं पुन्हा एकदा हे शिवधनुष्य हाती घेतलेलं आहे. आदरणीय खेडेकर साहेबांनी जवळपास तीस दशकापासून एक आदर्श पिढी, एक दंगलमुक्त Mahrashtra घडवण्याचं काम त्यांच्या माध्यमातून झालेलं आहे. माझ्या मते शिवशाहू फुले आंबेडकर आणि त्यांना जोडणारी परिवर्तनाची पुढची पिढी म्हणजे खेडेकर, पुढची कडी म्हणजे खेडेकर. आणि याच अनुषंगानं आदरणीय साहेबांनी ही संकल्पना मांडली आणि आपल्या सर्व या मराठा सेवा संघाच्या माध्यमातून, संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून, आदरणीय सौरभदादांच्या माध्यमातून हे पुढच्या पिढीचे शिलेदार हे शिव मनुष्य पेरण्याचं काम करत आहेत आणि समाजाची विस्कटलेली घडी पुन्हा एकदा सुव्यवस्थित रेषा कशी मांडता येईल आणि पुढची आदर्श पिढी कशी निर्माण करता येईल यासाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून ही रथयात्रा आणि हे मराठा समाजाला म्हणजे संपूर्ण मराठा भाषिक समाजाला एकत्र जोडण्याचं काम त्यांच्या माध्यमातून केलं जात आहे. जिजाऊ ब्रिगेडच्या असेल, तेहतीस लक्षाच्या असेल, मराठा सेवा संघाच्या मार्गदर्शनाखाली ही jijau rath yatra आज या ठिकाणी महाराष्ट्राच्या केंद्रबिंदू म्हणून ओळखल्या जाणाऱ्या बीड जिल्ह्यामध्ये येऊन ठेपलेली आहे. ही आम्हा सर्वांसाठी आणि विशेष करून माझ्यासाठी ही फार मोठी गौरवास्पद गोष्ट आहे, कारण ही बीड जिल्ह्याची लेक म्हणून मला जेवढा बीड जिल्ह्याचा अभिमान वाटतो त्याचं आज या ठिकाणी या क्षणी मी या ठिकाणी उभं राहून माझ्या या ठिकाणी भावना व्यक्त करण्याची संधी मला या माध्यमातून मिळालेली आहे आणि त्यामुळं या ठिकाणी मला माझ्यासाठी ही खूप मोठी सन्मानाची गोष्ट आहे. आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जर पाहिलं तर बीड जिल्ह्याचं नाव किंवा बीड जिल्ह्याच्या नावाला जो कलंक लागलेला आहे, अनेक गुन्हेगारीची प्रकरणे बीड जिल्ह्यातून बाहेर समाजासमोर येत आहेत. याला कारण हा संपूर्ण जिल्हा आहे असं नाही, काही मुठभर लोकांमुळं, काही संकट समाजकंटकांमुळं आज माझ्या जिल्ह्यावर ही वेळ आलेली आहे आणि तो कलंक पुसून काढण्याचं काम निश्चितच येणाऱ्या काळामध्ये आम्ही सर्वजण करून दाखवू. मी ही अशी आमच्या जिजाऊ ब्रिगेडच्या वतीनं आपल्या सर्वांना ग्वाही देते. jijau rath yatra बीड जिल्ह्यामध्ये येणार आहे आणि मग त्या ठिकाणी मलाही माझ्याच बीडमध्ये रथयात्रेमध्ये सामील व्हायचं आहे असं पुन्हा मी मनाशी बांधली होती आणि जेव्हा तो विचार माझ्या डोक्यात आला तेव्हा माझ्या बीड जिल्ह्यासाठी एक चार ओळीची मी एक कविता लिहिलेली आहे. या कवितेनंच मी माझ्या या मनोगताचा समारोप आपल्या समोर करीत आहे. कारण ज्या जिल्ह्यानं अगदी कष्टकऱ्यांची वारकऱ्यांची भूमी असलेला हा जिल्हा आज कुठेतरी एका वेगळ्या गोष्टीमुळं त्या जिल्ह्यावर ठपका ठेवला जातो आणि महाराष्ट्रामध्ये त्या जिल्ह्याला बदनाम केलं जातं. पण मूळतः हा जिल्हा माझा कसा होता आणि भविष्यात तो कसा असेल यासाठी मी काही ओळी लिहिलेल्या आहेत. नराधमानी इथे घातला माणुसकीवर हल्ला, नराधमानी इथे घातला माणुसकीवर हल्ला, पण तरी न झुकला कधी न रुकला माझा बीड जिल्हा, माझा बीड जिल्हा. वारकऱ्यांची धारकऱ्यांची इथली पावन भूमी, वारकऱ्यांची धारकऱ्यांची इथली पावन भूमी, मार्ग दावला मानवतेचा ते पुरुषोत्तम व्यंकट स्वामी, ते पुरुषोत्तम व्यंकट स्वामी. चैतन्य जागवी नसा नसात हे बिंदू सरेचे पाणी, चैतन्य जागवी नसा नसात हे बिंदू सरेचे पाणी, इथे गाजवी इथे कवी मुकुंद राजाची वाणी, कवी मुकुंद राजाची वाणी. आणि पुढे जाऊन पहा, सह्याद्रीचा जपे वारसा बालाघाट हो माझा, सह्याद्रीचा जपे वारसा बालाघाट हो माझा, इथे कडेक पारी नाद गरजतो, जय जय शिवाजी राजा, जय जय शिवाजी राजा. आणि ज्या बीड जिल्ह्यानं आम्हा माता भगिनींमध्ये, आमच्या आम्हा मुलींमध्ये एकत्वाची भावना जागवली, निर्माण केली, त्या माझ्या तमाम लेकींसाठी या ओळी मी समर्पित करते. या मातीची संस्कार शिदोरी करी साऱ्यांना एक, आणि जोडून ठेवण्याचं काम करतो. या मातीची संस्कार शिदोरी करी साऱ्यांना एक, धार शिवाच्या नाट्य सासरी ही बीड जिल्ह्याची लेक, ही बीड जिल्ह्याची लेक. आणि शेवटचं कडवं, कष्टकऱ्यांचा शेतकऱ्यांचा माणुसकीचा अभेद किल्ला, कष्टकऱ्यांचा शेतकऱ्यांचा माणुसकीचा अभेद किल्ला, लावू परतून सारे हल्ले, माझा लढवय्या बीड जिल्हा, माझा लढवय्या बीड जिल्हा, माझा लढवय्या बीड जिल्हा. पुन्हा आपण अजून एकदा मानवतेची, एकतेची वज्रमूठ बांधून पुढे चालूया, अशीच मी आपल्या सगळ्यांकडून आशा व्यक्त करते आणि या ठिकाणी थांबते. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद.
धन्यवाद. आपल्या कार्यक्रमामध्ये आपलं जे आधारस्तंभ आहे ते जिजाऊ आणि जिजाऊच्या लेकींचा सन्मान म्हणून आपण प्रोटोकॉल म्हणून मी दिलगिरी व्यक्त करतो की आदरणीय सौरभदादा खेडेकरांच्या भाषणानंतर आपण ताईंना संधी दिली. यानंतर आपल्या सर्वांचे मार्गदर्शक, मराठा सेवा संघाचे मुख्य मार्गदर्शक, ज्यांच्या संकल्पनेतून ही jijau rath yatra सुरुवात झाली, असे शिवश्री अर्जुनजी तनपुरे सर यांना अशी विनंती करतो की त्यांनी आपले मनोगत व्यक्त करावं.
राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ सर्वप्रथम विनम्र अभिवादन. मराठा सेवा संघ संचलित jijau rath yatra मराठा जोडो अभियान आज बीडमध्ये आम्ही आलेलो आहे आणि या कार्यक्रमाची सांगता होताना मंचावर उपस्थित या रथयात्रेचे प्रमुख आणि संभाजी ब्रिगेडचे महासचिव सौरभदादा खेडेकर, मंचावर उपस्थित संभाजी ब्रिगेडचे सर्व नेते, जिजाऊ ब्रिगेडच्या प्रदेशाध्यक्षा सीमाताई डोके, मंचाच्या समोर सर्व उपस्थित माझ्या भावांनो आणि बहिणींनो, वेळ खूप झालेला आहे आणि तुम्हीही गेली दोन तास या उन्हामध्ये गाड्या चालवत रथाच्या समोर या रणरागिणी फिरत होत्या आणि आम्ही सकाळी निघालेलो आहे आणि सगळ्यांची मला वाटतं जेवण्याची वेळ झालेली होऊन गेलेली आहे आणि खूप आता आपल्याकडे लोक बोलत आहेत. सुरुवातीला बोलणाऱ्यांची कमी होती, आता आपल्याकडे खूप लोक बोलतायत, त्यामुळे फार मी बोलणार नाही, वेळही घेणार नाही. परंतु या रथयात्रेची जी सुरुवात झाली आणि त्याची जेवण ह्याची जी रोप होतं किंवा याची जी बीज गेली एक वर्षापासनं किंवा दोन वर्षापासनं माझ्या डोक्यात होती. साहेबांनी आमची खूप चर्चा होत होती की हे काढणं गरजेचं आहे सर. साहेबांची प्रकृती जर आता वयामानाप्रमाणे त्यांना साथ देत नाही, त्यात त्यात रेखाताईंनाही मधून मधून त्रास होतो आहे. आणि मग एक आदर्श जोडपं कसं असावं, जसं सावित्रीबाई आणि ज्योतिबाचं शहाजी आणि जिजाऊचे जोडपे आपण पाहिलेले आहे, यांना बघितलं नाही, परंतु आता साक्षात आपण जर शहाजी, जिजाऊ, सावित्री, ज्योतिबा ही जी काही जोडपे आपण बघितली नाही, परंतु आता तुमच्या साक्षात रेखाताई आणि पुरुषोत्तम हे जोडपं बघतोय, या रूपामध्ये आपण बघतोय आणि साहेब त्यांना काही सोडत नाही त्यांच्या प्रकृतीमुळे. आणि मला सांगितलं की तुला हे करणं गरजेचं आहे. त्याच दरम्यान सौरभदादा बोलत असताना एक वेगळा विषय त्यांनी बोलला आणि मग सौरभदादाही तयार झाले आणि सौरभदादा बोलत होते की मला संतोष दिसतोय, शरद दिसतोय, आंधळकर दिसताय, ही सगळी जुनी मंडळी पुन्हा एकदा एकत्र येत आहे. दादा, ही गोष्ट अशी आहे की बीड जिल्हाच असा नाही तर सगळ्या जिल्ह्यामध्ये एकदा तुम्ही फिरा, ही सगळी तरुण मंडळी तुमच्याकडे फार मोठ्या अपेक्षेने बघताय. एकदा तुम्ही जर हे अभियान काढलं आणि एक मे नंतर आपल्या समारोपानंतर सुद्धा जर आपण या तरुण मंडळींना एकत्र बसवलं तर प्रत्येक जिल्ह्यामधलं वातावरण बदलू शकतो. काय होईल ते होईल, परंतु मराठा सेवा संघात हे आलेले कार्यकर्ते ज्यांनी पुरुषोत्तम खेडेकर साहेबांच्या वाणीतून जे काय ऐकलेलं आहे त्याच्या बाजूला ते जात नाही. तर निंबाळकर ताई किती दिवसांनी काम करतात, तरी कुठे गेल्या, इकडे तिकडे पक्षबिक्ष काही जरी झालं तरी मराठा सेवा संघाचा कुठलंही अभियान आलं, साहेब आले, मी आलो की त्या उपस्थित असतात. कारण मूळ विचार हा मराठा सेवा संघाचा आहे आणि मराठा सेवा संघाने आपल्याला उभं केलंय किंवा आपले जे काही रोप रवलेलं आहे आणि विचाराची जी काही पेरणी साहेबांनी आपल्या डोक्यात केलेली आहे ती पेरणी घेऊन मागच्या दोन वर्षापासून झालेला हा विचार, मला असं वाटतं की साहेबांना जे काही समजतं, साहेब कशामुळे म्हणत होते आणि पुढचा पन्नास वर्षाचा आपण सगळी जी काही विचार करतो लोक त्याच्या पुढचे पन्नास वर्ष काय होणार आहे हे साहेबांच्या डोक्यामध्ये असतं आणि कदाचित त्यामुळेच रथयात्रा काढावी असं साहेबांना वाटत होतं. आणि मलाही असं वाटतंय की आपण लोकसभा विधानसभा या झाल्यानंतर ही रथयात्रा काढली, ही वेळ अत्यंत योग्य झालेली आहे आणि त्या योग्य वेळी ही रथयात्रा निघालेली आहे, त्याचं फलित आम्हाला दिसतंय. मागच्या तेरा दिवसामध्ये आमच्याही डोक्याच्या बाहेरचा विषय झालेला आहे आणि रथयात्रेमध्ये अठरा पगड जातीची लोक एवढ्या प्रचंड मोठ्या प्रमाणावर आमचा सत्कार करताय, स्वागत करताय, जिजाऊचं पूजन करताय आणि जुनी नवी मराठा.
Seva Sangh, संभाजी ब्रिगेड कार्यकर्ते, छोट्या मोठ्या मराठा समाजातल्या संघटना सुद्धा दादाशी बोलतात की दादा आता हे आपल्याला करणं गरजेचं आहे. आता परवा आम्ही कळंबला मुक्कामी होतो. कळंबचा एक तरुण उठला, त्यांनी प्रस्ताविक केला आणि प्रस्ताविकमध्ये सांगितले, दादा मी सुरुवातीचे दहा वर्ष माझ्या एका संघटनेमध्ये काम करण्यात गेली, त्याच्यानंतर मला समजलं की ही संघटना काय आहे आणि माझं आयुष्यामधलं खूप मोठं नुकसान झालं. परंतु गेली दोन तीन वर्षामध्ये मी संभाजी ब्रिगेडमध्ये जॉईन झालो आणि मला आता कळायला लागलं की हे जे काही शिव फुले शाहू आंबेडकरांचे विचार तंतोतंत पाळणारे आणि खेडेकर साहेबांनी दिलेला संदेश शिरसावंद मानणारी एकमेव संघटना आहे. आणि माझ्याकडे पन्नास तरुणांचा एक ग्रुप आहे, त्याला एक वेगळं नाव दिलंय. पण माझी इच्छा अशी की मला आता संभाजी ब्रिगेडमध्ये त्या ग्रुपला विलीन करायचे किंवा मी विलीन होऊ इच्छितो. कळंबमध्ये हा तरुण बोलत आहे, असं सगळ्याच ठिकाणी होत आहे. म्हणून jijau rath yatra मराठा जोडो हा तर अभियान आहेच आहे. आता झालेल्या महाराष्ट्रातल्या परिस्थितीवर मात करण्यासाठी आम्ही बाहेर पडलो हे तर खरंच आहे, परंतु पुन्हा एकदा साहेबांच्या स्वप्नातला जो काही मराठा सेवा संघ आणि तेहतीस कक्ष आहे ते उभे करण्याच्या दृष्टिकोनातनं जुन्या लोकांना पुन्हा एकत्र करून आपण कशा पद्धतीने मराठा सेवा संघाचा एक दबदबा निर्माण करू आणि त्या तेहतीस कक्षाचा दबदबा निर्माण करण्याच्या दृष्टिकोनातनं आम्ही बाहेर पडलेलो आहे. म्हणून मराठ्यांना तर सगळ्या संघटनेला जोडायचं तर आहेच आहे, परंतु जो बहुजन समाज आहे, जो शिव फुले शाहू आंबेडकरांच्या विचारावर आहे किंवा आपल्याला सुरुवातीपासून माहित आहे की या संघटनेने किंवा मराठा सेवा संघाने युगपुरुष पुरुषोत्तम खेडेकर साहेबांनी, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना दिलेली आहे त्या घटनेवर ही संघटना चालते. कुणाच्या डोक्यात काय आहे त्याच्यापेक्षा या संघटनेने पहिल्यापासून जे काही घटना आहे त्या घटनेवर आपण गेलं पाहिजे. कुठल्याही तरुणांची डोके भडकवून त्या तरुणांना पुढे पश्चाताप करण्याची वेळ कधी या संघटनेने आणली नाही. या तरुणांच्या हातातले जे काही दगड असतील, गोटे असतील, शस्त्र असतील, हे सर्व काढले आणि पुरुषोत्तम खेडेकर साहेबांनी प्रत्येकाच्या हातामध्ये पुस्तक दिलं आणि ते पुस्तक वाचायला शिकवलं. त्याच्यामुळे तुमची मस्तक एकदम सशक्त आहे आणि म्हणून तुम्ही कुठेही अडकत नाही, हाही हेतू आहे. आणि इतर समाज जो दूर गेलेला आहे मधल्या काळामध्ये त्याला पुन्हा आपण एकत्र जोडूया. आणि हा जो काही अभियान आहे आम्हाला सुरुवातीलाच त्याचा परिचय आला. आपल्यापैकी किती लोक वेरूळला होती मला माहित नाही, परंतु वेरूळच्या गडीवरून अठरा मार्चला निघत असताना मराठा समाजाच्या जेवढ्या महाराष्ट्रातल्या संघटना आहेत त्याचे प्रत्येकाचे प्रतिनिधी तिथे उपस्थित होते. जे शशिकांत पवार साहेबांच्या चिरंजीवापासून ते सगळे लोक, मग मराठा महासंघ असेल, छावा असेल, सगळे प्रतिनिधी मराठा समाजाच्या इतर संघटनेतले हे आम्हाला तिथे आले. त्यांनी हिरवा कंदील दाखवला आणि ते रथयात्रा निघाली. तिथेच आम्हाला दोघांनाही असं वाटलं आणि ते खेडेकर सौरभदादा मला म्हणाले, सर आपली सुरुवात तर चांगली झाली आणि आपल्याला यश सुरुवातीलाच झालेलं आहे की सर्वच्या सर्व मराठा समाजामधल्या संघटना आपल्याला शुभेच्छा देण्यासाठी आलेले आहेत. आपल्या पाठीशी म्हणून त्यांनी जाहीर केले आणि जमेल तिथे आम्ही तुमच्या यात्रेमध्ये सामील होऊ अशाही प्रकारचं सुरुवातीला आश्वासन दिलं. त्यामुळे गेली पस्तीस वर्ष आपण जे काही करतो आहे ते पीक आता बहरलेलं आहे. एवढंच आहे की आलेलं पीक कोणीतरी पळून नेऊ नये किंवा जो काही असं आहे की तो कायम टिकण्याच्या दृष्टिकोनातनं, विचाराची पेरणी पुन्हा कायम करण्याच्या दृष्टिकोनातनं आपण फिरत राहिलं पाहिजे. आणि त्या दृष्टिकोनातनं एक युवा नेतृत्व म्हणून आपण सौरभदादाकडे बघतोय आणि त्याच्यामुळे या रथयात्रेनंतर आपण एक मे नंतरही पुन्हा एकदा बसणार आहे. या सगळ्या संघटनेमधले जे काय आपले तेहतीस कक्ष आहेत त्याच्यामध्ये आपल्याला प्रचंड प्रमाणावर बदल करण्याची सुद्धा गरज आहे. जे काही लोक काम करत नाही त्याचा आपण लेखाजोखा सुद्धा घेणार आहे आणि प्रत्येक कक्षामध्ये काय काम चाललेलं आहे त्याच्या बैठका घेणार आहे आणि जे लोक काम करत नाही त्यांना आपण मार्गदर्शक म्हणून ठेवू, या संघटनेमध्ये सदस्य म्हणून राहतील, परंतु काम दाखवल्याशिवाय आपण या तेहतीस कक्षामध्ये आता वेगवेगळ्या पद्धतीचे नवीन नवीन लोक जोडले जात आहेत. हाच या मागचा हेतू होता. आणि खूप नवीन लोक येत आहेत, भेटत आहेत, त्यांना सगळं माहिती आहे, पण कधी कधी असं होतं की त्यांना कुठेतरी शिरकाव करायला वेळ भेटत नाही किंवा आम्ही शिरकाव त्यांना करू देत नाही, अशाही प्रकारची जी काही आम्हाला घटना दिसते त्यामुळे त्यांनाही आपल्याला सामावून घ्यायचं आहे. आणि शेवटी हा जो काही खटाटोप पंचेचाळीस दिवस आम्ही करणार आहोत आणि शेवटचा समारोप आपला लाल महाल पुणे इथे होणार आहे आणि आपल्याला हे दाखवून द्यायचं आहे. आता तुम्ही ज्या पद्धतीने उत्स्फूर्त स्वागत केलेलं आहे, बीडमध्येच नाही तर जेवढ्या जिल्ह्यात आम्ही गेलो तिथे हजारो लोक येत आहेत, इतर समाजाची लोक येत आहेत आणि ते कमिटमेंट देत आहेत की साहेब आम्ही शंभर टक्के. म्हणून बीडमध्ये आमची अपेक्षा अशी आहे, आता सगळ्याच ठिकाणी मी बोललेलो आहे आणि बीडमधल्या या जवळ असणारा पुणे आपल्याला सगळ्यात जवळ, म्हणजे फार काय अंतरावर तीन चार तासामध्ये आपण पुण्याला जाऊ शकतो. एक मेला सकाळी दहा वाजता या रथयात्रेच्या समारोपाच्या निमित्ताने फार मोठी पुणेकरांनी तयारी सुरू केलेली आहे. म्हणून आमची इच्छा अशी राहील, आज इथे तुम्ही आलेला आहे आणि म्हणून आम्ही दोघांनी बहुतेक ठिकाणी आम्ही हे फेटे बांधत नाही. आम्ही पहिल्यांदा सांगतो या सगळ्या रणरागिणींना फेटे बांधा. आता फेटे बांधायची जी काही प्रथा आहे त्या आता जिजाऊ ब्रिगेडला फेटे बांधा आणि या सगळ्या महिला फेटे बांधून या एक मेच्या कार्यक्रमामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणावर सामील व्हा आणि पुन्हा दाखवा की आम्ही सगळे साहेब. परवा आपल्या किती लोकांच्या मोबाईलवर आलाय मला माहित नाही, पण साहेबांनी अत्यंत मार्मिक असा मेसेज केलाय. पुन्हा आपण बसूया, पुन्हा एक होऊया, नेक होऊया, कुठल्याही प्रकारचा निस्वार्थपणे समर्पित भावनेने आपण एकत्र येऊन ही संघटना एकत्र वाढवूया आणि jijau rath yatra चांगल्या पद्धतीने सफल करूया, अशा प्रकारचा मेसेज साहेबांचा आहे, तो आपण सार्थ करावा एवढीच या प्रसंगी विनंती करतो आणि एक मेला मोठ्या संख्येने आपण समारोपासाठी यावं अशा प्रकारची आग्रहाची विनंती करून थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.